नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकीला समजतं की लताचं औषध बदललं गेलं आहे, कोणीतरी लताला मारून टाकण्याचा प्रयत्न करतंय. जानकीला आठवतं की एक सिस्टर मगाशी रूममध्ये येऊन गेल्या होत्या आणि त्यांनी औषध द्यायला सांगितलं होतं. तिने मास्क घातला होता. जानकी डॉक्टरांना म्हणते, आत्ता मगाशी एक सिस्टर आल्या होत्या, मी त्यांना विचारलं औषध देण्याची वेळ झाली, देऊ का? आणि ती हो म्हणाली आणि त्यानंतर ही बाटली कचऱ्याच्या डब्यात. डॉक्टर विचारतात, कुठले सिस्टर? जानकी म्हणते, मला नाही माहिती, म्हणजे मी पाणी आणायला बाहेर गेले होते त्यावेळेस आत आल्यानंतर एक नर्स आतमध्ये उभी होती, मी तिला विचारलं औषध देऊ का, ती हो म्हणाली. आणि औषधाच्या दोन बाटल्या कशा काय, एक कचऱ्याच्या डब्यामध्ये एक इथे. मला काहीतरी घोळ वाटतोय. डॉक्टर वॉर्ड बॉयला बोलवतात. तर इकडे ऐश्वर्या बाहेर आलेली असते. ऐश्वर्या मनात विचार करते. तिला वाटतं की आता जानकीने औषध पण दिलं असेल, लता केली पण असेल. पण तेवढ्यात मोठमोठ्याने आरडाओरडा सुरू होतो. वॉर्ड बॉय नर्सला पकडण्याचा म्हणजेच ऐश्वर्याला पकडण्याचा प्रयत्न करतात. ऐश्वर्या तिथून पळ काढते. ऐश्वर्या एका कारच्या मागे जाऊन लपते. वॉर्ड बॉयला ती काही दिसत नाही. ऐश्वर्या घाबरलेली असते आणि सारंग तिथे येतो. सारंग ऐश्वर्याला आवाज देतो. ऐश्वर्या अजूनच घाबरते. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही तुम्ही इथे काय करताय? सारंग म्हणतो, मी तुम्हालाच भेटायला आलो होतो. तुम्ही ते औषध ठेवलंय का, बदललंय का हे विचारायला आलो होतो. ऐश्वर्या म्हणते, मी बदललंय औषध. सारंग विचारतो, तुम्ही इतक्या का घाबरलायत? ऐश्वर्या म्हणते, सारंग त्या आगाऊ जानकीला समजलंय, तिला माझ्यावरती संशय आलाय, ती मोठमोठ्याने ओरडत होती, आतमध्ये सगळा आरडाओरडा चालू आहे आणि म्हणून मी पळत इथे आले आणि लपले आणि तुम्ही इथे मला बोलताय. सारंग विचारतो, तुम्हाला तिथे कोणी बघितलं तर नाही ना? ऐश्वर्या म्हणते, नाही नाही बघितलं कोणी. सारंग ऐश्वर्याला कार मागे लपवतो आणि स्वतः असं दाखवतो की तिकडे कोणीच आलेलं नाही. वॉर्डबॉय पुढे निघून जातात आणि सारंग ऐश्वर्याला पळण्यासाठी मदत करतो. तर इकडे जानकी डॉक्टरांना म्हणते, डॉक्टर असं कसं होऊ शकतं? अहो एवढं मोठं हॉस्पिटल आणि अशी कशी सिक्युरिटी? अहो हा किती भयानक प्रकार आहे. जर मी चुकून पेशंटला दुसरं औषध दिलं असतं तर, पेशंटच्या जीवावरती बेतलं असतं तर? ती बाई होती तरी कोण? डॉक्टर म्हणतात, ते माहिती नाही ती बाई कोण होती, पण आमच्या स्टाफपैकी कोणी नव्हती. मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो, हे कोणीतरी मुद्दाम केलंय. जानकी खूप विचार करते. ती मनात म्हणते, पार्वती आईला मारण्याचा प्रयत्न कोण करत असेल? तर दुसऱ्या दिवशी ऐश्वर्या आपल्या रूममध्ये बसलेली असते. काल जे काही झालं ते तिला आठवत असतं. ऐश्वर्याचा प्लॅन फ्लॉप झाला म्हणून तिची चिडचिड होत असते. सारंग तिच्यासाठी कॉफी घेऊन येतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या ही ब्लॅक कॉफी घ्या, तुम्हाला आवडेल, जशी तुम्हाला हवी ना तशी मी बनवली आहे. ऐश्वर्या ओरडते. ऐश्वर्या म्हणते, जरा ही ब्लॅक कॉफी जरा बाजूला ठेवा, एकतर रात्रभर मी झोपलेले नाहीये, त्या जानकीने माझा सगळा प्लॅन फ्लॉप करून ठेवलाय आणि तुम्हाला कॉफीचं पडलंय. सारंग म्हणतो, हो माहिती आहे, बरोबर आहे तुमचं बोलणं, पण ऐश्वर्या होत्याचं नव्हतं होण्यापेक्षा प्लॅन फ्लॉप झालेला कधीही चांगला ना.
नाही म्हणजे तुम्ही थोडक्यात वाचलात हा काल. जर जानकी वहिनीने तुम्हाला नर्सच्या कपड्यामध्ये पकडलं असतं ना तर आपलं काही खरं नव्हतं. आणि हो, अजून एक बरं झालं म्हणजे ती लताबाई मेली नाही. ती लता मेली असती ना तर माझ्या आईला खूप वाईट वाटलं असतं. ऐश्वर्या विचारते, काय? सारंग म्हणतो, हो हो, तुम्ही नाही का हॉस्पिटलला काल गेल्या होतात तेव्हा मी एकटा इथे बसून होतो आणि आई माझ्याशी बोलायला आली होती, मन मोकळं करायला आली होती. ऐश्वर्या म्हणते, अच्छा म्हणून तुम्ही हॉस्पिटलमध्ये आला होतात, म्हणजे तुम्ही तुमच्या बायकोसाठी नाही तुमच्या आईसाठी हॉस्पिटलमध्ये आला होतात. सारंग म्हणतो, असं नाही हो ऐश्वर्या, मला तुमची पण काळजी वाटते. पण आई पण म्हणाली ना लता मेली असती तर आयुष्यभर मनावरती ओझं राहिलं असतं. ऐश्वर्या म्हणते, तुमची आई पण आहे ना डबल ढोलकी आहे, कधी एका बाजूने नसते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या काय बोलताय? ऐश्वर्या म्हणते, काय चुकीचं बोलते मी? आणि सारंग, मी कोणालाही घाबरत नाही. आणि सारंग, ती लता मेली नाही ना तर आपल्याला खूप मोठा प्रॉब्लेम होईल. अहो आपण संपून जाऊ. मला तर हे पण माहिती नाही ती लता शुद्धीवर आली की नाही. सारंग म्हणतो, नाही आली शुद्धीवरती. ऐश्वर्या विचारते, तुम्हाला कसं काय कळलं? सारंग म्हणतो, ऐश्वर्या आज सकाळी मी हॉस्पिटलमध्ये गुपचूप फोन करून विचारून घेतलं तेव्हा मला समजलं की ती अजून शुद्धीवरती आलेली नाही आहे. पण एकच प्रॉब्लेम आहे, ती जानकी वहिनी अजूनही तिथेच बसून आहे. ऐश्वर्या म्हणते, तेच तर ना, ती जानकी च्विंगमसारखी हॉस्पिटलमध्ये चिटकून बसली आहे. आता जोवर ती जानकी तिथून हलत नाही ना तोवर आपण काहीच करू शकणार नाही. त्या जानकीला लतापासून काहीही करून दूर करावंच लागेल. ऐश्वर्या थोडा विचार करते आणि सारंगला म्हणते, सारंग माझ्याकडे एक मस्त आयडिया आहे. सारंग विचारतो, कसली आयडिया, काय करायचंय? ऐश्वर्या विचारते, सारंग मराठी महिना कुठला चालू आहे आता हा? सारंग म्हणतो, आता श्रावण चालू आहे. ऐश्वर्या विचारते, आणि मग या श्रावण महिन्यामध्ये काय काय असतं? सारंग म्हणतो, श्रावण महिन्यामध्ये उपवास असतात, साबुदाण्याची खिचडी असते, बटाट्याची भाजी असते, मस्त भगर असते, काकडीची कोशिंबीर असते, तोंडाला नुसतं पाणी सुटतं. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्हाला खाण्यापलीकडे काही येतं की नाही दुसरं? सारंग म्हणतो, सॉरी ऐश्वर्या. ऐश्वर्या विचारते, त्या पलीकडे जाऊन काय असतं? सारंग म्हणतो, श्रावणी सोमवार असतात. ऐश्वर्या म्हणते, श्रावणी सोमवार असतात आणि मंगळवारी मंगळा गौर असते. सारंग विचारतो, पण त्याचं काय करायचंय? ऐश्वर्या म्हणते, सारंग आता जे व्हायचंय ना ते मंगळागौरीच्या दिवशीच होणार. तर इकडे जानकी हॉस्पिटलमध्ये असते आणि ऋषिकेश इथे येतो. ऋषिकेशला जानकी सगळं सांगते. ऋषिकेश विचारतो, पण ती नर्स होती तरी कोण? जानकी म्हणते, ते कळण्याआधीच ती पळून गेली होती. पण ऋषिकेश, माझी पूर्ण खात्री आहे ती ऐश्वर्याच होती. ऋषिकेश विचारतो, कशावरून बोलतेस तू? आणि जानकी, तुझ्याकडे काही पुरावा पण नाही आहे. जानकी म्हणते, माझ्याकडे पुरावा नसला ना तरी मला माहिती आहे तिनेच हे सगळं केलं असेल, तीच हे सगळं करू शकते.
त्या ऐश्वर्याला भीती वाटते आपलं पितळ उघडं पडेल याची, आणि म्हणूनच तिने पार्वती आईंना मारून टाकण्याचा प्रयत्न केला, ती विषाची बाटली आत ठेवून. ऋषिकेश, जर चुकून जरी ते औषध आईंच्या पोटात गेलं असतं ना तर अनर्थ झाला असता. ऋषिकेश विचारतो, पण ऐश्वर्या आईला का मारेल? जानकी म्हणते, कारण जे ऐश्वर्याला माहिती आहे ते तुमच्या आईला सुद्धा माहिती आहे, म्हणून ती आईला मारण्याचा प्रयत्न करेल. ऋषिकेश विचारतो, काय बोलायचं तुला, नेमकं काय आहे काय हे सगळं? जानकी ऋषिकेशला सगळं सांगते. जानकी ऐश्वर्याच्या रूममध्ये गेली होती, पर्समध्ये तिच्या आईचा फोटो सापडला. ऐश्वर्याला मारल्यावर तिने पार्वतीचं नाव घेतलं, हे सगळं ती सांगते. ऋषिकेश विचारतो, जानकी तुझी आई? जानकी म्हणते, हो ऋषिकेश, माझी आई. माझ्या आईबद्दल तुमच्या आईला काहीतरी माहिती आहे. माझी आई कोण होती, कुठे असायची, काय करायची, हे सगळं तुमच्या आईला माहिती आहे. त्यामुळे आता मी त्यांच्या शुद्धीवरती येण्याची वाट बघते. त्या एकदा शुद्धीवर आल्या ना की सगळं आपल्याला कळेल. ऋषिकेशलाही ते सगळं ऐकून चांगलं वाटतं. तर इकडे सुमित्रा घरी असताना ऐश्वर्याची आई कावेरी तिथे येते. सुमित्रा कावेरीला विचारते, तुम्ही इथे काय करताय? कावेरी म्हणते, मी तुम्हालाच भेटायला आले होते. सुमित्रा म्हणते, हे बघा, तुमचं माझ्याकडे काय काम असू शकतं ना मी चांगलंच ओळखते. तुमच्या नवऱ्याची शिक्षा कमी व्हावी म्हणून तुम्ही माफीनाम्यावरती सही घ्यायला आलायत ना, पण मी तुम्हाला सही देणार नाही. कावेरी म्हणते, नाही हो ताई, मी त्यासाठी इथे आलेच नाही. सुमित्रा विचारते, मग काय काम आहे तुमचं? तेवढं तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या म्हणते, मी सांगते तुम्हाला काय काम आहे ते. ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई, माझी मॉम इथे मंगळागौरबद्दल विचारायला आली आहे. आता श्रावण महिना सुरू झालाय ना, आणि गेल्या वर्षीची मंगळागौर नीट नव्हती. मागच्या वर्षी अवंतिकासोबत काय झालं आठवतंय ना तुम्हाला? पण यावर्षी तसं काही व्हायला नकोय आणि त्यासाठी माझी आई इथे आली आहे. कावेरी म्हणते, हो हो, मी त्यासाठीच इथे आले. सुमित्रा म्हणते, सॉरी, आमच्या घरात सध्या जे चालू आहे ना त्यामुळे मी विसरूनच गेले होते की श्रावण महिना चालू झालाय. सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या बरं झालं मला तू आठवण करून दिलीस. ऐश्वर्या म्हणते, हो आई, अहो उद्याच मंगळवार आहे. सुमित्रा म्हणते, मग आपण एक काम करू, आपण उद्याच दणक्यात मंगळागौर करू. मी शरूला फोन लावते आणि तिला सांगते. मी अवंतिकाला सुद्धा फोन करून बोलवून घेते. सुमित्रा कावेरीला आतमध्ये बोलवते. सुमित्रा कावेरीला बसायला सांगते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या आईला चहा वगैरे दे. सुमित्रा आपल्या रूममध्ये निघून जाते. ऐश्वर्या वाकडं तोंड करून रागाने आपल्या आईकडे बघत असते. कावेरी ऐश्वर्याकडे बघत राहते. ऐश्वर्या विचारते, काय झाले, असं का बघतेस? कावेरी म्हणते, अगं तुझ्या डोक्यात नेमकं काय चालू आहे ना हेच कळत नाहीये. मला फोन करून इथे यायला लावलंस, मंगळागौरचा विषय काढायला लावलास, हे सगळं तू मला का करायला लावतेस? ऐश्वर्या म्हणते, जरा हळू बोल ना, तुला काय प्रॉब्लेम आहे, मी काय चुकीचं केले? अगं तुला तुझ्या मुलीची मंगळागौर तर करायला सांगितले ना, इतकंच तर सांगितलंय.
कावेरी म्हणते, ऐश्वर्या मी तुला चांगलंच ओळखून आहे. तू मंगळागौर करायचं ठरवलंस ना, यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल, काहीतरी डाव असणार आहे. ऐश्वर्या आता हे सगळं प्लीज थांबव. तुझ्या या असल्या वागण्यामुळे सुमित्राताई जानकीवरती नाराज झाल्या आहेत. ऐश्वर्या म्हणते, गप्प बस आणि एक विसरू नको, तू माझी आई आहेस, जानकीची नाही आहे. जेव्हा येते तेव्हा ते जानकी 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 करत असतेस. नेहमी आलं की जानकीच्या नावाने कॅसेट चालू असते तुझी. उगाचच माझं डोकं खाऊ नकोस आता. तुला ज्याच्यासाठी बोलवलं होतं ना ते काम झाले, जा निघ, घरचा रस्ता धर आता, जा निघ इथून. ए बाई, ऐकायला येत नाही का? उठ आणि जा इथून. कावेरी फक्त ऐश्वर्याकडे बघत राहते. ऐश्वर्याचं वागणं तिला काही आवडत नाही. ऐश्वर्या म्हणते, आता काय चहा पाणी घेऊन जाणार आहे का तू? एक लक्षात ठेव, इथे तुला काही मिळणार नाहीये, जा तू तुझ्या घरी, निघ इथून. कावेरी तशीच बसून असते. ऐश्वर्या म्हणते, अगं माझी आई, जा तू तुझ्या घरी जा. उद्या मंगळागौर आहे ना, उद्या नटून थटून ये इकडे. आता तू जा इथून, उठ तू इथून. कावेरीला ऐश्वर्याचं बोलणं खूप खटकतं, खूप वाईट वाटतं. कावेरी म्हणते, ऐश्वर्या अगं कशी बोलतेस तू? अगं काय झालं हे तुझं? स्वतःच्या आईशी बोलण्याचं ताळतंत्रच राहिले नाहीये का तुला? ऐश्वर्या म्हणते, नाही राहिले. आता तू माझ्या डोक्यात जातीयस हा, जा इथून, निघ इथून, जा, माझी सासू येईल, तू जा इथून. ऐश्वर्या आईला धक्के मारून घराच्या बाहेर काढते. कावेरी निघून जाते आणि सुमित्रा आपल्या रूममधून बाहेर येते. ऐश्वर्या असं दाखवते की आई स्वतःहून गेली आहे. ऐश्वर्या बाय करायचं नाटक करते. सुमित्रा तिथे येते आणि विचारते, ऐश्वर्या अगं कावेरी ताई गेल्या, चहा न घेता गेल्या त्या? ऐश्वर्या म्हणते, माझ्या मॉमला ॲसिडिटीचा खूप त्रास आहे ना, त्यामुळे मीच तिला चहा दिला नाही. आणि मॉम पण म्हणाली तिला उद्याची सगळी तयारी करायची आहे. मग ती म्हणाली मी निघते. मी पण म्हटलं ओके बाय. सुमित्रा म्हणते, हो मी सांगायचं राहिलं, अगं मी शर्वरीला फोन केला होता, ती म्हणाली उद्या येते. आता अवंतिकाला फोन लावते, तिला सांगते कोर्टाची जी काही कामं आहे ती बाजूला ठेव आणि घरी ये इथे. ऐश्वर्या म्हणते, हो हो करा फोन हा. सुमित्रा फोन करायला बाजूला जाते. इथे ऐश्वर्या म्हणते, चला सगळं माझ्या मनासारखं होतंय. आता उद्या मंगळागौर आहे. मंगळागौरच्या तयारीसाठी जानकीला घरी यावंच लागेल आणि त्याच वेळेला मी डाव साधणार आणि त्या लताची विकेट पाडणार. ऐश्वर्या खुश असते आणि पुढच्या प्लॅनचा विचार करते. तर इकडे ऋषिकेश जानकी हॉस्पिटलमध्ये थांबलेले असतात. डॉक्टर त्यांच्याकडे येतात आणि पेशंट सुधारतोय हे सांगतात. डॉक्टर म्हणतात, अजून त्या शुद्धीवर नाही आल्या, पण लवकरच शुद्धीवर येतील, बाकी सगळं नॉर्मल आहे. त्यांना थोडं बरं वाटलं तर डिस्चार्ज देऊ. ऋषिकेश thank you म्हणतात. डॉक्टर निघून जातात. जानकी म्हणते, ऋषिकेश डॉक्टर पण म्हणालेत काळजीचं काही कारण नाही आहे, तुम्ही जा, तुमचं ऑफिसचं काम आहे ना, मी थांबते इथे.
ऋषिकेश म्हणतो, नको जानकी, तू इथे थांबली होतीस ना, तू दमली असशील, तू जा घरी. ऋषिकेश म्हणतो, जानकी काय गंमत आहे ना, अगं ही माझी पार्वती आई आहे, या गोष्टीला तूच सगळ्यात जास्त विरोध केला होतास आणि आज आज मात्र स्वतःच्या आई असल्यासारखी तू तिचं सगळं करतेस. Janaki thank you so much, मी येतो. ऋषिकेश ऑफिससाठी निघून जातो. जानकी मनात म्हणते, ऋषिकेश ती तुमची पार्वती आई नाही आहे हे मला चांगलंच माहिती आहे आणि ही गोष्ट तुम्हाला लवकरच कळेल. मी जे काही करते ते फक्त माणुसकीच्या नात्याने करते. आता लवकरात लवकर त्या शुद्धीवरती येतील आणि तेव्हा मला कळेल की माझी आई कोण आहे. जानकी विचार करत तिथे थांबलेली असते आणि डॉक्टरच्या वेशात एक माणूस तिथे येतो. त्याने तोंडाला मास्क लावलेला असतो. तो चाकू घेऊन आतमध्ये येतो. तर इकडे शर्वरी सुमित्रांनी बोलवलं म्हणून घरी येते. ऐश्वर्या तिचा पाहुणचार करते, तिला ज्यूस देते आणि सुमित्रा शर्वरीशी गप्पा मारत असते. सुमित्रा शर्वरीला म्हणते, शरू उद्या आपल्याकडे मंगळागौर आहे आणि सगळी तयारी करायची आहे. सौमित्र अवंतिका सुद्धा येणार आहेत. शर्वरी विचारते, आई तू अचानक मंगळागौर कशी काय ठेवलीस? अगं दरवर्षी आपण करतो, पण तू एकदम अचानक कसं काय ठरवलंस? ऐश्वर्या म्हणते, हो ना, आणि त्यात ती जानकी घरात कुठे? शर्वरी विचारते, वहिनी घरात नाही आहे? मग वहिनी गेली तरी कुठे? ऐश्वर्या म्हणते, जानकी हॉस्पिटलमध्ये आहे. शर्वरी विचारते, आई सगळं ठीक आहे ना? सुमित्रा म्हणते, अगं ऋषिकेशच्या आईला बरं नाही आहे ना, म्हणून जानकी तिथे थांबली आहे. शर्वरी विचारते, मग आई सगळी तयारी आपण कशी काय करणार? दरवर्षी सगळं जानकी वहिनीच बघते ना. अगं आत्तापर्यंत तू तिच्यावरती सगळं सोपवलं होतं ना. ऐश्वर्या म्हणते, हो हे ताई तुम्ही अगदी बरोबर बोललात. म्हणजे आईंनी जानकीवरती सगळं सोपवलंय, पण त्या जानकीला तिला काळजी आहे ती फक्त आपल्या सासूचीच. आता कालचंच बघा ना, कालपासून हॉस्पिटलमध्ये आहे ती. तिने यायला हवं होतं नाही घरी, पण नाही, तिथंच बसून आहे सासूजवळ. आता घरी एवढी मंगळागौरची तयारी करायची आपल्याला आणि तिला काही माहितीच नाही याबद्दल. पण आपण तिला फोन करून बोलवायला हवं, पण ती तिच्या सासूला सोडून घरी येईल की नाही माहिती नाही. सुमित्रा म्हणते, का नाही येणार ती घरी? ती नक्की घरी येईल आणि सगळी तयारीसुद्धा करेल, तू अजिबात काळजी करू नको. मला चांगलंच माहिती जानकीला कसं बोलवायचं ते. सुमित्रा विचार करते आणि ऐश्वर्या खुश होते. तर इकडे जानकी लताजवळ बसलेली असते आणि लता कधी शुद्धीवरती येईल याची वाट बघत असते. जानकी म्हणते, तुम्ही शुद्धीवर येण्याची मी वाट बघते. तुम्ही एकदा शुद्धीवर आलात ना की मला कळेल माझी आई कोण आहे, माझी आई कुठे आहे, तिच्याबद्दल तुम्हाला कसं माहिती हे सगळंच मला कळेल. जानकी विचार करत असते आणि नर्स तिथे येतात. नर्स जानकीला एक चिठ्ठी देतात आणि म्हणतात, ही औषधं घेऊन या.
जानकी औषधं आणायला बाहेर जाते. जानकी बाहेर जात असताना मास्क घालून डॉक्टरच्या वेशामध्ये कोणीतरी जो माणूस येतोय त्या माणसाचा धक्का जानकीला लागतो. तो तिला सॉरी म्हणतो आणि पुढे जातो. जानकी औषध आणायला निघून जाते. तर इकडे तो डॉक्टर आतमध्ये येतो. तो सिस्टरला बाहेर जायला सांगतो. सिस्टर बाहेर निघून जातात आणि तो माणूस आपल्याकडचा चाकू काढतो. तर इकडे जानकी चिठ्ठी घेऊन बाहेर येते. जानकी म्हणते, अरे देवा, मी औषध आणायला आले पण पर्स नाही, चिठ्ठी नाही माझ्याकडे, पैसे द्यावे लागतील ना औषधाचे. जानकी धावत आतमध्ये जाते. इथे त्या माणसाने चाकू काढलेला असतो आणि तो लताच्या पोटात चाकू खुपसणार तेवढ्यात तिथे जानकी पोहोचते. जानकी त्या माणसाचा हात धरते आणि लताचा जीव वाचवते आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की जानकी त्या माणसाला बाजूला ढकलते आणि त्याच्या तोंडावरचा मास्क काढण्याचा प्रयत्न करते, पण तो माणूस जानकीला बाजूला ढकलतो आणि तिलाच मारून टाकणार असतो. तेवढ्या तिथे ऋषिकेश पोहोचतो. ऋषिकेश त्या माणसाचा हात पकडतो आणि त्याला पकडणार असतो, त्याच्या तोंडावरचा मास्क काढणार असतो. तो माणूस ऋषिकेशला बाजूला ढकलून देऊन बाहेर पळतो. ऋषिकेश त्याचा पाठलाग करतो आणि त्याला पकडून त्याला मारायला लागतो. ऐश्वर्या हे सगळं बघते. इथे ऋषिकेश त्या माणसाला विचारतो, कोण आहेस तू, तुला कोणी पाठवलं इथे, बोल. ऐश्वर्याला प्रश्न पडतो की हा माणूस कोण आहे आणि इथे का आला असेल.